नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर मी आहे हाऊसवाईफ माधुरी. तर माझ्या चॅनलवरती तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे शाबू वडे. तर मी अर्धा किलो शाबू भिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपल्याला शाबू जास्त भिजवायचा नाही, असा अर्धा कच्चाच म्हणजे एकदम सुटसुटीत भिजला पाहिजे अशा प्रकारे शाबू भिजवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी पण तसंच भिजवलेलं आहे, एकदम असं नाही का चिकचिक झालेलं नाही आहे, तसं शाबू भिजवलेलं नाही पाहिजे आपल्याला. मी एकदम सुटसुटीत शाबू भिजवून घेतलेला आहे. मी 2 ते 3 बटाटे सोलून घेतलेले आहेत. तर मी त्याचे कातडे काढून कापून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ते बारीक करायला सोपं जातं म्हणून. तुम्ही पाहू शकता आपले बटाटे खूप छान असे शिजलेले आहेत. अर्धे कच्चे नाही शिजवायचे, बटाटे पूर्ण शिजवून घ्यायचे. आणि त्यानंतर आता शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत आणि साली काढलेले आहेत. साली जर ठेवल्या ना त्याला तर आपले वडे काळे होतील, त्यासाठी साली काढून घ्यायचे. आणि शेंगदाणे पण खूप करपवायचे नाहीत. मी शेंगदाणे भाजून त्याच्या साली काढून जेवढे होईल तेवढे निघलेत, बाकीचे आहेत तर चालतं एवढं तेवढं, काही हरकत नाही. आणि त्यानंतर मी मिरची, जिरी आणि मीठ घेतलेलं आहे. जिरी कोणाकडे उपवासाला खातात, कोणाकडे नाही खात, पण मी आता हे उपवासाला नाही बनवत, त्यासाठी मी जिरी घेतलेली आहे. आणि बटाटे मी आता एकदम असे नाही का बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे याच्यामध्ये छोटे छोटे असं राहणारच आहे, कारण ते वड्यामध्ये छान लागते. एकदम बारीक पिठासारखं नाही करायचं आहे आपल्याला बटाटा, त्यासाठी छोटे छोटे असे ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. तर याच्याने खूप आपलं पावभाजी करतो ना, त्याने खूप छान होतं बटाटे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण पिठासारखं नाही होणार ते, छान असे गोळे गोळे राहणार आहेत त्याच्यामध्ये. तर या प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता मी सर्व शाबूमध्ये मिक्स करणार आहे. तुम्ही पहिल्यांदा बटाटा बारीक केलेला त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. तर त्यानंतर मी आता शेंगदाण्याचा कूट टाकते. शेंगदाण्याचा कूट मी टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट आबडधोबडच कुटायचं आहे, पूर्ण बारीक नाही करायचं शेंगदाण्याचं कूट पण आपल्याला. तर त्यानंतर मी आता हे हिरवी मिरची आणि जिरी जे वाटण केलं होतं ते वाटण टाकून देते त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. हे सगळं टाकून दिलं तर हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हातानेच मिक्स करणार आहे, कारण याला जोर लावावा लागतो आणि दुसरं कशाने हे मिक्स होत नाही, त्यासाठी मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता <laughs> मिरची असल्यामुळे हाताची आग होते, पण विलाज नाही, हे अशा प्रकारेच करावं लागतं आपल्याला. अशा प्रकारे मिक्स करून घेते. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ काढण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात आणि काही जण काय करतात माहिती का, निम्म्यातनंच व्हिडिओ सोडून देतात, पूर्ण वॉच करत नाही. व्हिडिओ आवडला नाही तर कमेंटमध्ये सांगत जावा नाही आवडला म्हणून. तर मी कोथिंबीर मिक्स करून घेतलेले आहे. उपवासाला कोथिंबीर नाही चालत, पण मी आम्हाला घरी खायला करते म्हणून कोथिंबीर मिक्स केली. तुम्ही उपवासाला करत असाल तर कोथिंबीर बिलकुल टाकू नका. आणि लिंबू पण टाकून घेत आहे.
लिंबूने खूप छान टेस्ट येते, आंबट अशी चव येते त्याला. तर मी 4 फोडी घेतलेल्या आहेत लिंबू, म्हणजे 2च घेतलेले आहेत, त्याच्या 4 फोडी केलेल्या आहेत. तुम्ही सर्व लिंबू पिळून घेते त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. तर आपलं झालेलं आहे. मी त्याला ठेवलं होतं एक तासभर, ते पण आपलं भिजून झालेलं आहे. तर आता मी गोळे करून घेते. शाबू वड्यासाठी मी असे गोळे करून घेते, तुम्ही पाहू शकता. लहान मोठे आपल्याला जसे हवेत ना तसे आपण करू शकतो, पण मी आता लहान लहानच करणार आहे. तर असे गोल करून घ्यायचे आणि हाताला तेल किंवा पाणी लावायचं, आपल्याला जे वाटेल ते. तर मी पाणी लावून घेतलेलं आहे. तसे गोल छान झालेलं आहे. थोडं कोथिंबीरवरती आली तिथं काढून टाकली. असे गोल छान करायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे, सुंदर मस्त. तर असेच मी आणखीन बनवून घेणार आहे. तर अशा मग गोल पण करतात, असे एकदम नाही का लाडूसारखे पण करतात आणि चपटे पण करतात. तर मी आता चपटे करत आहे. चपटे असतात ते असे सगळ्या प्रकारे पटकन तेलामध्ये शिजून जातात नाही का. तर असे गोल गोल केले ना तर असे मध्ये कच्चेच राहतात, त्यासाठी मी असे चपटेच करणार आहे. तर मी या प्रकारे सर्व असे चपटे करून घेते बरं का. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तरी मी सगळं घेऊन करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझे गोल झालेले आहेत सर्व. तर मी तेल पण तापायला ठेवलं होतं आधीच. तर एकदम हळू सोडायचं आहे. तेल म्हटलं की खूप रिस्क असते बरं का, त्यासाठी एकदम हळूच तेलामध्ये सोडायचे वडे आणि तेल पूर्ण तापून द्यायचं, कच्च्या तेलामध्ये नाही सोडायचं, नाहीतर मग ते कडेला लागून जातं. त्यासाठी तेल आपल्याला पूर्ण गरम होऊन आपण जेव्हा गोळे करतो ना तेव्हाच तेल तापायला ठेवायचं. वडे सोडल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. तर मी गॅस कमी केलेला आहे, नाही तर फुल ठेवला ना तर मग आतमधनं कच्चे राहतात. तर तुम्ही पाहू शकता आपलं तेल आधीच गरम झालेलं असल्यामुळे वडे असे चिटकले पण नाही आणि छान तेलामध्ये लालसर झालेले आहेत. तर आपल्याला असेच तळायचे आहेत वडे. तुम्ही पाहू शकता किती छान तळून झालेले आहेत. पूर्ण लाल नाही करायचे म्हणजे खायला पण छान नाही वाटत. तर मी दुसरे पण टाकून घेते आता. त्यावेळेस मी 4 टाकणार आहे बरं का, 3 टाकले होते. मला वाटलं नाही का तेल गरम नसेल तर चिटकतील म्हणून मी 3च टाकले होते. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढे बसतील तेवढे टाकून द्यायचे. एकदा तेल गरम झालं की काही विषयच राहत नाही. तर पहिले कसे तळून झालेले आहेत ना तर मी सेम तसेच तळणार आहे, फक्त एक जास्त टाकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर लाल आपलं ह्यावेळेस नाही काही झाले माहिती का, गॅस स्लो ठेवलेला असल्यामुळे तेल आपलं थंड झालं होतं, त्यामुळे हे व्यवस्थित भाजले नाही. तर ते मी गॅस पुन्हा फास्ट करते आणि तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला ना मला तर नक्की कमेंटमध्ये सांगत जावा, आम्हाला खूप आनंद होतो जर व्हिडिओ छान आहे अशी कमेंट केली तर. तर पुन्हा एकदा तेल आपलं गरम झालेलं आहे आणि वडे पण कडक व्हायला लागले. तर तुम्ही पाहू शकता जेव्हा स्टार्टिंगला टाकलं ना मी तर तेव्हा ते तेल थंड झालेलं होतं. पहिले वडे आपले कसे आज्यात निघले तर तसे हे चिटकायला लागले होते. तर मी पुन्हा गॅस वाढवला आणि आपले वडे छान पुन्हा तळून निघले. तुम्ही पाहू शकता.
तर पहिले जसे तळून निघाले ना वडे तसेच आता पण तळलेले आहेत. तर आपले वडे तयार झालेले आहेत. तर मी आता सर्व करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान अशी तुम्ही रेसिपी करून पहा, खूप छान होते बरं का. शाबू वडे खायला पण खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही पाहू शकता खूप असं क्रंचसारखं झालेलं आहे, कुरकुरीत झालेले आहेत बरं का. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि thank you video पाहिल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. Thank you, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सब करा. Thank you.